गोस्वामी तुलसीदास यांचे नाव सर्वांना परिचित आहे. एक हजार पाचशे अकरा ते एक हजार सहाशे तेवीसच्या काळात ते हिंदी साहित्याचे महान संतकवी होते. पण तुलसीदास यांचा जीवनप्रवास जितका प्रेरणादायी आहे, तितकाच तो अद्भुत आणि रोमांचकही आहे. आज आपण त्यांची कथा सांगणार आहोत, जिथे प्रभू श्रीराम आणि तुलसीदास यांचा थेट भेटीचा प्रसंग उलगडतो. तुलसीदास यांचा जन्म झाला तेव्हा ते कोणत्याही इतर बालकांप्रमाणे रडत नव्हते. उलट त्यांच्या मुखातून राम हे शब्द बाहेर पडले. यामुळेच त्यांचे नाव रामबोला ठेवण्यात आले. त्यांच्या कुटुंबियांना लहान वयातच जाणवले की हा मुलगा काहीतरी विलक्षण आहे. रामबोला यांचे लग्न रत्नावली या बुद्धिमान स्त्रीशी झाले आणि त्यांना तारक नावाचा पुत्र झाला. मात्र रामबोला आपल्या पत्नीवर अति आसक्त होते. त्यांचे दिवस आणि रात्र पत्नीच्या प्रेमात दंग होऊन जात. शेवटी या गोष्टींना कंटाळून रत्नावली आपल्या माहेरी निघून गेली. तिच्या अचानक निघून जाण्याने रामबोला व्याकुळ झाले आणि तिला भेटण्यासाठी रात्रीच तिच्या माहेरी पोहोचले. तेव्हा रत्नावलीने एक कठोर सत्य म्हटले, माझ्या मांसाच्या शरीरावर तू इतका आसक्त आहेस, पण जर तुझं प्रभू श्रीरामावर इतकंच प्रेम असतं तर तुला नक्कीच मोक्षाची प्राप्ती झाली असती. हे शब्द ऐकताच रामबोला यांना आपल्या जीवनातील चूक समजली. त्यांनी तिथल्या तिथे आपल्या सांसारिक मोहाला त्यागून प्रभू श्रीरामांच्या शोधासाठी निघण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर चौदा वर्षे रामबोला म्हणजेच तुलसीदास प्रभू श्रीरामांच्या शोधात वन वन भटकले. त्यांच्या समोर संकटांची रास होती, परंतु त्यांच्या मनात एक उद्दिष्ट होते, प्रभू श्रीरामांचे दर्शन. एका दिवशी निराश होऊन त्यांनी आपल्या यात्रा दरम्यान जमा केलेले पवित्र जल एका झाडाच्या मुळांवर टाकले. योगायोगाने त्या झाडाच्या मुळांमध्ये एक श्रापित आत्मा होती. त्या पवित्र जलामुळे तिला मुक्ती मिळाली. त्या आत्म्याने तुलसीदास यांचे आभार मानून त्यांना सल्ला दिला, हनुमान मंदिरात जा, दररोज तिथे रामायणाचे पठण होते. एक कोड्याचा वेश घेतलेला कोणी येई, तोच हनुमान आहे. त्याला ओळखा आणि त्याचे चरण धरून प्रभू श्रीरामांची कृपा मागा. तुलसीदास त्या आत्म्याच्या सल्ल्यानुसार हनुमान मंदिरात गेले. तिथे त्यांनी रामायणाचे पठण ऐकले आणि लोकांच्या गर्दीत एका कोड्याचा वेश घेतलेल्या व्यक्तीला ओळखले. त्यांनी तत्काळ त्या व्यक्तीचे चरण धरले आणि प्रार्थना केली.
तेव्हा हनुमान स्वतःच्या मूळ रूपात प्रकट झाले आणि म्हणाले, तुझी तपस्या लवकरच फळास येईल. तू प्रभू श्रीरामांचे दर्शन नक्कीच अनुभवशील. हनुमानांच्या शब्दांनी प्रेरित होऊन तुलसीदासांनी आपली यात्रा पुढे सुरू ठेवली. चित्रकूटच्या घाटावर तुलसीदास एका दिवशी चंदन कुटत होते. तिथे अचानक दोन तेजस्वी राजकुमार त्यांच्या समोर आले. त्यांना पाहून तुलसीदास यांना काहीतरी अद्भुत वाटले, पण सुरुवातीला त्यांना ओळख पटली नाही. तेव्हा त्यांना हनुमान मंदिरात मिळालेल्या आश्वासनाची आठवण झाली आणि त्यांनी त्यांची आराधना केली. त्याच वेळी त्या तेजस्वी राजकुमारांनी आपले खरे स्वरूप प्रकट केले. ते प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण होते. प्रभू श्रीरामांनी स्वतः तुलसीदास यांच्या कपाळावर चंदनाने तिलक लावले. या अद्भुत दर्शनाने तुलसीदास भाव विभोर झाले. प्रभू श्रीरामांच्या कृपेनेच त्यांनी रामचरितमानस आणि इतर बारा ग्रंथांची निर्मिती केली. तुलसीदासांचे जीवन म्हणजे श्रीराम भक्ती आणि तपश्चर्येचा महान आदर्श आहे.